जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे ना आपण इकडे ओल्या तुरीच्या दाण्यांपासून वडे बनवणार आहोत. हे बघा, खूप सुंदर झालेली आहे डिश. मी तुम्हाला फोडून पण दाखवते. कुरकुरीत खुसखुशीत. तर नमस्कार मंडळी, तर हे बघा आज आपण काय करणार आहोत. तर हे तुरीच्या शेंगाचे सोले आहेत, म्हणजे तुरीचे दाणे सोलून घेतलेले आहेत. तर आता तुरीच्या शेंगा बाजारात पण भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत आणि हा एक पदार्थ पारंपरिक आहे, तर तो आज मी करून दाखवणार आहे तुम्हाला. तर हे एक वाटी हे तुरीच्या शेंगाचे दाणे घेतलेले आहेत. तसेच इथे अद्रक, 5-6 मिरच्या, कोथिंबीर आणि लसणाच्या पाकळ्या 5-6 आणि हे कांद्याची पात घेतली आहे बारीक चिरून. तर अगोदर आपण काय करायचं, हे जे तुरीचे दाणे आहेत ते पाणी न टाकता मिक्सरवरती वाटून घेऊया. आणि बाइंडिंगसाठी तर आता आपण हे तुरीचे दाणे वाटून घेऊया पाणी न टाकता. त्याच्यामध्येच हे जाईल अद्रक, हिरव्या मिरच्या आणि लसूण. तर हे बघा असं जाडसर वाटून घेतलं आहे. तर आपण ह्या भांड्यामध्ये काढून घेऊया. हे जाडसरच वाटायचं, एकदम फाईन नाही वाटायचं आणि याला पाणी पण नाही टाकायचं. हे जे याचं तुरीचं जे पाणी सुटतं ना त्याच्यामध्येच आपण ते मावेल असं पीठ टाकायचं. तांदळाचं पीठ घेतलं आहे ना ते. हे बघा असं आहे. आता याच्यामध्ये आपण दुसरे मसाले, हळद, मीठ वगैरे ते टाकूया. ही थोडीशी हळद, तसंच थोडासा हिंग टाकायचा, म्हणजे तो आपल्या पोटाला बरा पडतो हिंग. तसंच हे मीठ चवीनुसार, थोडीशी धना पावडर, थोडीशी जिरा पावडर, ही कोथिंबीर आणि ही कांद्याची पात. हे छान मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये हे पीठ टाकून घेऊ. पहिले 2 चमचेच टाकते आणि हाताने मिक्स करून घेते. हे बघा, आता छान पीठ बांधलं गेलं आहे. वा, काय मस्त सुगंध सुटला याचा, खमंग असा वास येतोय. हे बघा, छान तेवढं पीठ बरोबर झालं, 2 चमचे मोठे. छान बाइंडिंग आलं. थोडंसं अजून मी टाकते, एवढा अर्धा चमचा. थोडंसं मला सैलसर वाटतंय पीठ, कारण आपण हे तळून घेणार आहोत ना, त्यामुळे थोडंसं घट्टसरच गोळा झाला पाहिजे. छान झालं पीठ हे. आता मी हात धुवून हाताला तेल लावून याचे छोटी छोटी टिक्की बनवून घेणार. आता मी हाताला थोडंसं तेल लावून घेत आहे आणि याच्या टिक्क्या बनवून घेत आहे.
तर ह्या अशा बनवून घ्यायच्या. बघा छान होत आहेत. तांदळाच्या पिठामुळे काय होतं की कुरकुरीतपणा येतो. बघा छान होत आहेत, वळल्या पण जात आहेत, एकदम बाइंडिंग छान झालं आहे, त्याला चिरा पण पडत नाहीत, अगदी परफेक्ट झालं आहे पीठ. या तुरीच्या सोल्याची भाजी पण 2-3 प्रकारे खूप छान होते. तुम्हाला आता पुढच्या व्हिडिओमध्ये करून दाखवेल. हे बघा, बघा अशा मस्त आता करून घेतले आहेत. तर आता आपण याला पुढची स्टेप करूया.
क्रिशू आला.
आता कढई ठेवली गरम करायला, आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. तर हे थोडेसे तीळ आणि हा रवा घेतलेला आहे. तर आपण ही टिक्की ही पहिली तीळ लावून घेणार ह्याला अशा प्रकारे. हे बघा, आणि त्याच्यानंतर रव्यामध्ये ही अशी रव्यामध्ये डीप करून घेणार. हे पहिलं तीळ लावलं आहे.
आणि हे रवा सगळीकडून लावला आहे, रव्यामध्ये घोळवून घेतली आहे. तर अशाच प्रकारे मी सगळ्या टिक्की करून घेते. तीळ आणि रवा लावल्यामुळे खूपच खमंग आणि चविष्ट लागतात. आमचा कृषी बोलतोय बघा, बडबड करतोय, बोबडे गीत बोलतोय. थोडंसं टाकून तेल चेक करून घेऊया. चल गरम झाले का? अजून नाही गरम झाले, थोडा वेळ अजून. हे बघा, अशा तयार करून घेतले आहेत तीळ आणि रवा लावून. तर आता पहिली एक तळून घेऊया. तेल गरम झालं आहे. दुसऱ्या पण टाकून घेऊ. 4 टिक्की टाकून घेतले आहेत. आणि तुम्ही हे असे बाइंडिंग केलेले तयार पण करून ठेवू शकता. फ्रीजमध्ये असे तयार करून ठेवायचे आणि पाहिजे तेव्हा तुम्ही तळून खाऊ शकता. आता हे पण तळून झाले आहे, याच्यामध्ये काढून घेते. छान कलर लाल आलेला आहे. आणि एक महत्त्वाचा तुम्हाला सांगायचं विसरले, जी कांद्याची पात आहे ना, मी ते घरी कुंडीमध्ये लावलेली आहे, तर खूप फ्रेश होती कांद्याची पात. बघा सुंदर झालेत, छान तळलेत बघा. आता आपण काढून घेऊया. कलर पण चेंज झालाय, हे बघा सुंदर दिसतायत. आता उरलेले पण आपण अशाच प्रकारे तळून घेऊया. आता मी 5 टाकले आहेत वडे. तर आता आपण हळूच पलटी करून घेऊया दुसऱ्या बाजूने.
खूप छान होते ही रेसिपी, तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्ही करून पहा आणि कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी. आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. त्यामुळे काय होईल की तुम्हाला येणारे पुढचे नवीन व्हिडिओ पटकन पाहायला भेटतील. हे बघा, छान तळल्या जात आहेत. थोडा मीडियमच ठेवलेला आहे गॅस, एकदम फास्ट पण नाही. तर अशा प्रकारे हे बघा सुंदर बाइंडिंग झालेलं आहे त्याला. तुम्ही हे हिरव्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर पण खाऊ शकता. तर हे तुरीचे वडे असे पौष्टिक आहेत. सीझनमध्येच ओली तूर भेटते, त्यामुळे या सीझनमध्ये जे येणारे आहे ते आपण आपल्या आरोग्यासाठी जे फायदेशीर आहे ते सगळे पदार्थ खाल्लेच पाहिजेत, कारण तुरीच्या शेंगा काय वर्षभर उपलब्ध नसतात. तर बघा छान आता तळले आहे, कलर पण छान लाल होत आहे. तेलाचे बुडबुडे शांत होईपर्यंत तळायचे, म्हणजे आतपर्यंत तळले जातात. हे बघा खूप सुंदर झालेली आहे डिश. मी तुम्हाला फोडून पण दाखवते. कुरकुरीत खुसखुशीत.